सुभाषचंद्र बोस। आज मी तुमच्याशी एक अशा नेत्यांबद्दल बोलणार आहे ज्यांनी मला सर्वात जास्त प्रेरित केले आहे. त्या महान नेत्याचे नाव आहे सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस हे प्रभावशाली आणि क्रांतिकारी नेता होते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्ययुद्धात महत्त्वाची कामगिरी बजावली. भारतीय स्वतंत्रता युद्धात त्यांनी भारताबाहेर जाऊन आझाद हिंद फौज स्थापन केली. त्यांचे विचार क्रांतिकारी होते. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव साली ओडिसा राज्यातील कटक शहरात एका बंगाली हिंदू कुटुंबामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस तर आईचे नाव प्रभावती होते. जानकीनाथ बोस हे कटक शहरातील प्रसिद्ध वकील होते. सुभाषचंद्र बोस हे कोलकाता विश्वविद्यालयातून पदवीधर झाले. यानंतर ते इंग्लंडला गेले व तेथे सरकारी नोकरीची तयारी करू लागले. सिव्हिल सर्व्हिसच्या या परीक्षेत ते चौथ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. परंतु देशभक्ती आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याची इच्छा त्यांना शांत बसू देत नव्हती. एप्रिल एकोणीसशे एकवीसमध्ये त्यांनी इंग्लंडमधील नागरिक सेवेतून राजीनामा दिला व ते परत भारतात आले. भारतात आल्यावर त्यांनी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सहभाग घेतला. त्यांनी बंगाल आणि बंगालच्या आजूबाजूच्या परिसरातील युवकांना एकजूट करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांचे विचार गांधीवादी विचारांपेक्षा वेगळे होते. सुभाषचंद्र बोस इंग्रजांच्या अत्याचारी शासनाच्या विरोधात सशस्त्र क्रांतीचे समर्थक होते. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये जेव्हा द्वितीय महायुद्ध सुरू झाले तेव्हा इंग्रजांनी त्यांना कोलकात्यात नजरबंद केले. परंतु सुभाषचंद्र बोस हे त्यांचा भाचा शिशिर कुमार बोस यांच्या मदतीने नजरकैदेतून बाहेर पडले. अफगाणिस्तान व सोव्हिएत संघाच्या मार्गाने ते जर्मनी गेले. जर्मनीत नेताजी हिटलरला पण भेटले. यानंतर सिंगापूरला जाऊन त्यांनी आझाद हिंद सेनेचे गठन करण्यास सुरुवात केली. नेताजी आपल्या आझाद हिंद फौजसोबत चार जुलै एकोणीसशे चौवेचाळीसला बर्मा पोहोचले. इथेच त्यांनी आपला प्रसिद्ध नारा तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा दिला. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला टोकियो जाताना तैवानजवळ हवाई दुर्घटनेत दरम्यान नेताजींचा मृत्यू झाला. परंतु त्यांचे मृत शरीर मिळाले नाही. म्हणूनच नेताजींच्या मृत्यूच्या कारणावर आज देखील विवाद सुरू आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.